नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. उद्याला पेपर आहे NMMCचा, म्हणजेच नवी मुंबई महानगरपालिकेचा. 83 जागा आहेत. जागा जरी कमी असल्या तरी तुम्ही तुमचं बेस्ट द्यायचं आहे. तुमचा जास्त वेळ न घेता आपल्याला फक्त एवढ्याच गोष्टीवरती डिस्कस करायचं आहे की जाता जाता आपल्याला कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी या लक्षात ठेवायच्या आहेत, जेणेकरून सिलेक्शनमध्ये त्याचा अडथळा येणार नाही. दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे याच्यामध्ये. एकतर तुमचं जे टायमर आहे तो त्यांनी लावलेला आहे, ग्रुप लेवल टायमर लावलेला आहे, त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि जेव्हा तुम्ही सेक्शन स्विच करता त्यावेळेस काय काळजी घ्यायची आहे, कशा पद्धतीने तो होणार आहे. ओके, कारण जर काही विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती नसेल, अगोदर कुठला पेपर दिला नसेल, तर तिथे वेळेवरती ह्या गोष्टी माहीत झाल्या तर मे बी आपलं मेंटॅलिटी जी आहे ती चेंज होऊ शकते. एक बऱ्यापैकी चांगला वेळ आपल्याला मिळालेला आहे, रिव्हिजनसाठी चांगला वेळ मिळालेला आहे, खूप चांगल्या पद्धतीने आपण टेस्ट सिरीज दिलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मनाला समजून सांगा की माझा अभ्यास चांगला झालेला आहे आणि मी माझं बेस्ट देणार आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग घेऊनच तुम्हाला पेपरला जायचं आहे. 16 तारखेला म्हणजे उद्याला आणि 18 तारखेला असे 2 दिवस पेपर आहेत, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आहेत. डेफिनेटली नॉर्मलायझेशन होणार त्याच्यामुळे, पण त्या गोष्टीकडे लक्ष न देता तुम्हाला कसं बेस्ट तुमचं देता येईल याच्यावरती फोकस ठेवा. ओके, काय महत्त्वाच्या गोष्टी पेपरला जाण्याच्या अगोदर लक्षात ठेवल्या पाहिजे ते समजून सांगतो. ओके, 16 तारखेला आणि 18 तारखेला वेगवेगळ्या शिफ्ट्स आहेत आणि या शिफ्ट्समध्ये तुमचे जे हॉल तिकीट आलेले आहे त्याच्यानुसार आपल्याला सेंटरला लवकरात लवकर जायचे. पुण्यामध्ये रामटेकडीला आहे बघा, तिथे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम येतो, कारण बरेचसे विद्यार्थी जेव्हा येतात तिथे ट्रॅफिकचा नेहमी प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे वेळेच्या आधीच जा. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल <coughs> या पदासाठीचा हा अभ्यासक्रम ऑलरेडी आपण स्टडी केलेला आहे. ओके, आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण तो अभ्यास स्टडी केलेला आहे. ओके, आता दुसरा महत्त्वाचा पार्ट तो म्हणजे ग्रुप लेवल टायमर. आता ग्रुप लेवल टायमरमध्ये लक्षात घ्या, त्यांनी याबद्दल सगळी माहिती यापूर्वीच दिली होती, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ पण केला होता. त्याच्यामध्ये त्यांनी 4 ग्रुप केलेले आहेत, group A, group B, group C आणि group D. Okay, A, B, C आणि डी असे 4 ग्रुप आहेत. प्रत्येक ग्रुपमध्ये 25 प्रश्न असणार आहेत आणि 25 प्रश्न जे एका ग्रुपचे आहेत त्याच्यासाठी वेळ आहे 30 मिनिटं. म्हणजे प्रत्येक ग्रुपला तुम्हाला 30 मिनिटच मिळणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त मिळणार नाही. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे जे 4 ग्रुप आहेत याच्यामध्ये सुद्धा कुठलाही सिक्वेन्स राहणार नाही क्वेश्चनचा. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी एक ग्रुप जर घेतला, कारण सुरुवात मला तिथनंच करायची आहे, त्याच्यामध्येही मला अल्टरनेट चान्स नाही, तर ग्रुप ए मध्ये मी गेल्याबरोबर जे क्वेश्चन्स आहेत काही मराठीचे असणार आहे, काही इंग्लिशचे असणार आहे, जनरल नॉलेजचे असणार आहे, रिझनिंगचे असणार आहे आणि तुमचे टेक्निकलचे असणार आहे. याचा पॅटर्न आपल्याला माहिती होता. हे जे 100 प्रश्न होते याच्यामध्ये 60 आणि 40, 60 आणि 40चा पॅटर्न होता. तर 15 प्रश्न जे आहेत पहिल्या सेक्शनमध्ये <clears throat> या 60 पैकी हे टेक्निकलचे असणार आणि हे 10 10 10 10 आणि हे मिक्स असणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल ग्रुप ए मध्ये बघा, मराठीचे 3 प्रश्न आहेत, इंग्लिशचे 2 प्रश्न आहेत, जीकेचे 2 प्रश्न आहेत, रिझनिंगचे 3 प्रश्न आहेत आणि 15 प्रश्न तुमचे कशाचे आहेत, टेक्निकलचे. आणि टेक्निकलमध्येही मग कुठल्याही सब्जेक्टचे ते मिक्स असण्याचे चान्सेस आहेत किंवा मिक्स असू शकतात. येते लक्षात? मग हा जो पर्टिक्युलर सेक्शन आहे 25 प्रश्न तुम्हाला 30 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे. तुमचे अगोदर झाले तरी you have to weight, तुम्हाला वाटच बघावी लागेल 30 मिनिटं होण्याची, आणि 30 मिनिटं झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तो जो सेक्शन आहे तो सेक्शन सबमिट होईल, म्हणजे तुम्ही सेकंड सेक्शनमध्ये जाल. परत सेकंड सेक्शनमध्ये ग्रुप बी मध्ये बघा हे क्वेश्चन्स आहेत आणि या पद्धतीने क्वेश्चन्स येणार. म्हणजे हा सगळा पॅटर्न जो आहे तुम्हाला 2 तास, हे 1 तास आणि हा 1 तास असणार आहे. याच्यामध्ये पहिल्या सेक्शनमधनं दुसऱ्या सेक्शनमध्ये 30 मिनिटाच्या अगोदर जाता येणार नाही. या गोष्टी लक्षात ठेवा. याच्यावरती अगोदरही मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ग्रुप लेवल टायमर थोडासा समजून घ्या. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी इन्फिनिटीची ज्या टेस्ट सिरीज घेतल्या त्याच्यामध्ये हाच पॅटर्न आपण दिला होता विद्यार्थ्यांना, त्याच्यामुळे फायदा झाला. ओके, त्यानंतर जे आपली सिस्टीम आहे, ज्या सिस्टीमवरती, कारण ही CBT आहे, बरोबर आहे, जी सिस्टीम आहे त्या सिस्टीमचा माऊस असेल, कीबोर्ड असेल, हे वर्क करतंय नाही करत ह्याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. पहिलेच निदर्शनास आणून द्यायचं आहे तिच्या इन्व्हिजिलेटरला. ओके, आणि ज्यावेळेस ओपन होतं स्पेसिफिकली तुमचं पर्टिक्युलर पोर्टल, तर इथे तुमचा असलेला फोटो आणि तुमचं असलेले जे काही स्पेसिफिक साईन वगैरे आहे हे सगळं चेक करा, नाव चेक करा. ओके, काइंडली कॉन्टॅक्ट the invigilator जर त्याच्यामध्ये काही गडबड असेल तर, कशामध्ये, तर नाव आणि फोटोग्राफमध्ये. ओके, तर इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. स्पेसिफिकली तुमच्याकडे सगळे डिटेल्स आलेले असतील याचे हॉल तिकीटनुसार. ओके, त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे, इन्स्ट्रक्शन्स आपण ऑलरेडी वाचलेल्याच आहेत. ओके, तर त्या गोष्टी ज्या अगोदर पर्टिक्युलर हायलाईट केलेल्या होत्या त्या गोष्टीवरती भर द्यायची. 120 मिनिटं 2 तास आहेत आपल्याला आणि त्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. जी क्लॉक आहे ती तुमची सर्व्हर क्लॉक आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम हा येत नसतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लँग्वेज सुद्धा त्याच्यामध्ये सिलेक्ट करायची आहे की कुठल्या लँग्वेजमध्ये तुम्हाला पेपर द्यायचा आहे. ओके, स्पेसिफिकली ह्या इन्स्ट्रक्शन सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या पर्टिक्युलर पॉईंटला तुम्हाला हायलाईट आणि लक्षात राहिल्या पाहिजे. तर 2 तासाचा हा पेपर आहे. क्लॉक सर्व्हरची जी आहे ती डेफिनेटली काउंटडाऊन टायमर जो आहे तो टॉप ऑफ the right असेल. ओके, आणि तिथे ते चेक करत राहायचं. येते लक्षात? आता तुम्ही फक्त व्हिजिट केलेले जे क्वेश्चन्स आहेत ते कसे ओळखायचे, सॉल्व्ह केलेले कसे ओळखायचे, तर याच्यासाठी कलर कॉम्बिनेशन्स दिलेलं आहे. ओके, जे व्हाईट कलरचं आहे not visited the question yet, हे जे ऑरेंज कलर आहे you have not answer the question, green आहे you have answer the question, You have not answer the question but have mark the question for review. The questions answered and mark for review will be considered for evaluation. Okay, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगोदरच माहिती असल्या पाहिजे. येते लक्षात? कुठल्या क्वेश्चनला रिव्ह्यूसाठी ठेवायचंय, कुठल्याला नाही ठेवायचंय, ह्या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या सगळ्या चेक करा. आणि एकदा का तो टायमरचा, ग्रुप टायमरचा टाइम संपला 30 मिनिटाचा, त्यानंतर तुम्हाला त्या सेक्शनमध्ये जाता येणारच नाही. ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा. येते लक्षात? ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्समध्ये आपल्याला तुम्हाला त्या पॅनलमध्ये दिसेल की group A, group B, group C आणि ग्रुप डी असे क्वेश्चन्स कुठले कुठले पर्टिक्युलर राहणार आहे. इथे तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. ओके, आणि स्टार्ट करायच्या अगोदर एकदा स्पेसिफिकली तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे, तिथनं तुम्हाला ती एक्झाम देता येणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो या टाईपच्या पर्टिक्युलर पोर्टलवरती जेव्हा तुम्ही जाल तर तुम्हाला इथे ग्रुप दिसेल आणि त्यामध्ये कुठल्या सेक्शनचा तो क्वेश्चन आहे. फॉर एक्झाम्पल इथे क्वेश्चन आहे आणि इथे स्पेसिफिकली जिथे तुम्हाला रिप्लाय द्यायचा, रेक्टिफाय करायचा आहे, तिथे तुम्हाला ही सगळी विंडो दिसेल. प्रत्येक विषयाचे, जसं टेक्निकलचा सब्जेक्टचा क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन आहे आणि इथे तुम्हाला स्पेसिफिकली आन्सर द्यायचा आहे. परत एकदा सांगतो की ग्रुप टायमरला लक्षात घ्या की 30 मिनिटाच्या नंतर तुम्हाला परत त्या ग्रुपमध्ये जाता येणार नाही. इथे क्लिअर रिस्पॉन्स आहे आणि mark for review and next आहे. तर रिव्ह्यू करायचंय नाही करायचंय ते सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आणि एकदा का तो पर्टिक्युलर तुमचा टायमर संपला त्या ग्रुपचा तर परत जाता येणार नाही. म्हणून येणारे जे क्वेश्चन्स आहेत क्लिअर असणारे त्याला डायरेक्ट क्लिअर रिस्पॉन्स देऊन ते सबमिट करून नेक्स्ट करायचं. येते लक्षात? तर या पद्धतीचे तुमचा पॅनल असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो स्पेसिफिकली एकच दिवस बाकी आहे ज्यांची उद्या एक्झाम आहे आणि साधारणतः उद्याचा दिवस बाकी आहे ज्यांची 18 तारखेला एक्झाम आहे, म्हणजे 2 दिवस बाकी आहे त्यांच्यासाठी. उद्याचा पेपर कसा गेला, ती मुलं बाहेर आल्यानंतर शिफ्ट नंतर डिस्कस झालं, हार्ड होता हा होता. ज्या विद्यार्थ्यांचा पेपर 18 तारखेला आहे त्यांनी या गोष्टीमध्ये बिलकुल लक्ष देऊ नये. पेपर स्पेसिफिकली विद्यार्थी क्वेश्चन सांगतात किंवा बाकीच्या गोष्टी जर कानावर पडल्या तर it's okay, पण त्याच्यामुळे पॅनिक व्हायची गरज नाही. याचा फायदा होतो मग 18 तारखेचा हा, म्हणून उद्या 16 तारखेचे ज्यांचा पेपर आहे त्यांनी पॅनिक व्हायची गरज नाही, कारण नॉर्मलायझेशन होणार आहे आणि ह्या गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत. तुम्ही काय करायचं आहे तर बी कूल अँड काम. आत्तापर्यंत आपण अभ्यास केला आहे आणि जसं मी पहिल्यांदा सांगितलं व्हिडिओच्या की मी परफेक्ट माझं बेस्ट देणार आहे. माझा अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे, खूप चांगल्या टेस्ट मी दिलेल्या आहेत. Whatever be the past but future is bright, हे तुम्ही तुमच्या मनाला समजून सांगा आणि उद्याला परीक्षेला जा. त्यासाठी लागणारं साहित्य असेल, जे काही पर्टिक्युलर तुमचं रिक्वायरमेंट असेल, हॉल तिकीट असेल, तुमचा पासपोर्ट साईज किंवा जे काही फोटो ID असेल, ह्या सगळ्या गोष्टी आजच बॅगेत टाका आणि उद्याला एक्झामला जा. बेस्ट ऑफ लक विद्यार्थी मित्रांनो. लक्षात घ्या, NMMCच्या जागा जरी कमी असेल तरी आपल्याला एकच जागा लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांपर्यंत नक्की याची लिंक शेअर करा. Thank you, thank you so much.